Dhule तालुक्यातील वरखेडी गावात सायंकाळच्या सुमारास सर्पदंशानं बैलाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. वरखेडी गावातील शेतकरी असलेल्या विलास धनगर यांनी सकाळीच आपली बैल शेतात चरण्यासाठी सोडली असता एका बैलाला सर्पानं दंश केल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. दरम्यान पोळा सणाच्या दिवशी झालेल्या दुर्घटनेमुळे शेतकऱ्यावर दुःखाचा डोंगर पसरलाय. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांनी पंचनामा करून आपल्याला योग्य ती भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यानं केली आहे.
आज आमच्या आर्णी येथे एक अत्यंत दुःखद घटना घडली. पोळ्याच्या सणानिमित्त बैलाचा सण व शेतकऱ्याचा सण अतिउत्सवाचा असतो. या उत्सवात सणानिमित्त एक विलास संतोष धनगर याच्या शेतात बैल सजावट व चलत असताना एक सर्पदोषाच्या कारणाने बैलाचा मृत्यू झाला. शासनाला आमची एकच विनंती आहे, मदत काहीतरी करावी शेतकऱ्याला, यासाठी शासनाने यासाठी तत्वरी मदत जाहीर करावी.
Loknayak news.